नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहे DTDC courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर 8, बिल्डिंग नंबर 40, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त 1 रुपयांमध्ये झेरॉक्स, तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर 9321009388.
कल्याण मध्ये आढळला दुर्मिळ पार्शल एलबिनो मन्यार साप. कल्याण उंबर्डे येथील मुथा कॉलेजजवळ सोसायटीमध्ये साप शिरल्याने नागरिकांनी सर्पमित्र संदीप पंडित यांना संपर्क केला. तेव्हा त्वरित संदीप पंडित व हरीश जाधव यांनी सोसायटीमध्ये जाऊन सापाचा बचाव केला. बचाव केला गेलेला साप हा मन्यार या जातीचा अतिविषारी सर्प असून त्याचा रंग हा फार वेगळा आहे. असे फार कमी प्रमाणात होते. ज्या सापांमध्ये जन्मजात रंगद्रव्य कमी असतात त्या सापांना अल्बिनो किंवा पार्शल एल्बिनो असे बोलतात, अशी माहिती सर्पमित्र संदीप पंडित यांनी दिली व बचाव केलेला साप वनविभागाच्या मार्गदर्शनाखाली लवकरच निसर्गमुक्त करण्यात येईल असेही सांगितले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.